आपल्या पवित्र पुण्यनगरीत संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या आगमनाने उत्साहाचं वातावरण झालंय. लाखो लोक अगदी श्रद्धेने या वारीत सहभागी होऊन वेगवेगळ्या पद्धतीने विठुरायाच्या नामस्मरणात न्हावून निघालेत. यात अनेक सेवेकरी आपल्या परीने वारकऱ्यांची सेवा करतायत, तर भाविक समुदाय रथ ओढण्यासाठी एकत्र आलाय. आणि आम्ही तुमच्यासाठी या रथ ओढणाऱ्या भक्तांच्या भावना, त्यांचा उत्साह आणि त्यांच्या मनातली श्रद्धा जाणून घेतल्यात. या पालखी सोहळ्यात रथ ओढणारे भाविक काय सांगतायत, त्यांच्यासाठी ही परंपरा का महत्त्वाची आहे आणि या सोहळ्याचा त्यांच्या आयुष्यावर कसा प्रभाव पडतोय हे जाणून घेतलंय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिने. पाहूयात.
वैष्णवांच्या या महामेळाव्याची सुरुवात झालेली आहे. जसं की प्रत्येक गोष्ट जेव्हा पुढे चालते, ही जी वारकरी संप्रदायाची जी आपली परंपरा आहे ती अशीच अविरतपणे पुढे चालत राहणार आहे. मात्र या संपूर्ण परंपरेचा जर आपण जीव की प्राण असते ती म्हणजे ही हा जो रथ असतो तो असतो. जसं की महाभारतामध्ये श्रीकृष्ण हे जे होते ते अर्जुनाचे सारथी होते आणि त्यांनी विजयाच्या दिशेने ती वाटचाल केली होती आणि तीच वाटचाल इथे जे स्वयंसेवेकरी असतात ते या माऊलींच्या रथामध्ये त्या सेवाच्या स्वरूपाने करत असतात.
आपण जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत.
कसा अनुभव आहे तुमच्या माऊलींची सेवा करताना?
माझ्या आई वडिलांच्या पुण्याईने गेले तीस तीस ते पस्तीस वर्ष मी आळंदीमध्ये माऊलींच्या सेवेत असतो. माझी सेवा म्हणजे मंदिरातील स्वच्छता करणे, त्याचबरोबर देणगी पावती करणे, ग्रंथ विक्री करणे, प्रसाद वाटप करणे, जी यथाशक्ती सेवा मिळेल ती मी आजपर्यंत करत आलोय. गेले तीस पस्तीस वर्ष ज्ञानोबाराय माऊलींच्या आळंदी ते Pandharpur पालखी सोहळ्यामध्ये या रथाबरोबरही मी सेवेला असतो. रथाबरोबर स्वच्छता करणे, पावती करणे, जी काही मला सेवा मिळेल माऊलींच्या कृपेने ती मी करत असतो. आणि याच्यामध्ये असा आनंद आहे की ज्ञानोबाराय माऊली म्हटलेलं आहे, ओळे हेची करावे जे गंगेची अंगी टाकावे. म्हणजे जीवात्म्याला जर परमात्म्यापर्यंत जर जायचं असेल तर त्यांनी काय करावं, तर या वारीमध्ये सहभागी व्हावं. आपण काय करायचं, आपल्याला परमात्म्याची ओळख नाहीये, पण ज्ञानोबाराय माऊली म्हटले यारे यारे लहान तोरे याती भलती नारे, ही दवंडी आज चोखोबारायांनी दिली. त्यामुळे सर्व जीवात्मे आपण मनुष्य आळंदीमध्ये जातो. ज्ञानोबाराय माऊली मोठ्या प्रेमाने आपल्या सांभाळ करतात, प्रतिपाळ करतात आणि आळंदीवरून Pandharpur ला त्या परमेश्वर पांडुरंगाच्या चरणी आपल्याला दर्शनाला देतात. आणि ही सेवा करत असताना आज लाखो करोडो वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हा प्रपंचामध्ये जो आनंद आहे तो क्षणिक असतो. माऊलींनी एका ठिकाणी सांगितलेलंच आहे की प्रपंचामध्ये संसार तापाने तापलेल्या दुःखी आणि आर्त जीवांच्यासाठी ज्ञानोबाराय माऊलींनी ही ज्ञानेश्वरी मराठीमध्ये सोप्या पद्धतीने दिलेली आहे. आपण काय करायचं, ही ज्ञानेश्वरी वाचायची, आपल्या जीवनामध्ये त्याचा अनुभव घ्यायचा, जीवन जगायचं आणि आपला उद्धार करून घ्यायचं. म्हणून संतांनी सांगितलं की काय द्यावे त्याची व्हावे उतराई, ठेवी टवा जाई जीव तोडा. आपण संतांच्या चरणी जीव जरी दिला तरी ती काही उतराई होऊ शकत नाही. आपण काय करायचं, नामस्मरण करायचं, माऊली माऊली म्हणत त्या पांडुरंगापर्यंत, Pandharpur आपर्यंत माऊलीच्या या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं. रामकृष्ण हरी.
माऊली म्हणतात ना की देव जो आहे त्याचं दर्शन घेण्यापेक्षा देवासोबत चालताना ती जी अनुभूती आहे, तो अनुभव येणं, देवाला अनुभवणं हे जास्त महत्वाचं असतं. तर तो जो अनुभव आहे तो तुमच्यासाठी कसा आहे?
ज्ञानोबाराय माऊलींचे आपण जीवन चरित्र जर पाहिलं तर पैठणमध्ये खूप मोठा चमत्कार घडला. ज्ञानोबाराय माऊलींनी सांगितलं की सर्वागटी रूप एक नांदे, म्हणजे सर्वत्र जे चैतन्य आहे, संतांनी जे चैतन्य स्वीकारलेलं आहे ते चैतन्य त्या रेड्यामध्ये पण आपण पाहिलेले. ज्ञानोबाराय माऊलींनी तो पवित्र हात त्या रेड्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्याचबरोबर रेड्याच्या मुखातनं वेद निर्माण झाले, म्हणजे रेड रेडा वेद बोलू लागला. म्हणजे सर्वांमध्ये ते एक चैतन्य असे ते आहे, ते स्वीकारलं पाहिजे. भेद हा मनुष्याने केलेला आहे, जात धर्म स्त्री पुरुष इथं यारे यारे लहानतो याती भलती नारेन असं सांगितलेलं आहे संतांनी आपल्याला. संतांच्या चरणी संतांच्या ठिकाणी भेद नाहीये, भेदाभेद भ्रम अमंगळ सांगितलेलं आहे. पण भेद जो आहे तो आपण मनुष्याने निर्माण केलेला आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये यातना, दुःख आणि ताप हा आपल्याला असतो. संतांचं जर जीवन चरित्र जर आपण पाहिलं, कुठल्याही संतांच्या चरित्राचा जर विचार केला तर नामदेव महाराज कुत्र्याच्या मागे लोण्याची वाटी घेऊन धावले, म्हणजे त्यांनी त्या कुत्र्यामध्ये देव पाहिला. माऊलींनी अनेक आपल्याला दृष्टांत दिलेले आहेत, त्याचा जर आपण स्वीकार केला तर सर्वत्र हा परमेश्वर एकाच एकाच आत्म्याने नांदतोय हे आपल्याला त्याची अनुभूती जर घ्यायची असेल तर या वारीमध्ये येतील. इतर ठिकाणी आपण एकमेकांशी भांडतो, जरा काही त्रास झाला की आपण एकमेकाच्या अंगावर जातो, पण या वारीच्या सोहळ्यामध्ये लाखो लोक कुठलाही भांडण नाही, तंटा नाही, वादविवाद नाही, गडबड नाही, गोंधळ नाही, हुल्लडबाजी नाही. सर्व पाय जरी पायाला लागला तरी माऊली म्हणून एकमेकांचं दर्शन घेतात. लहान थोरांचे आपण इथं वारकरी संप्रदाय पाय पडतो. म्हणूनच आज अख्ख्या जगामध्ये अगदी बाहेरच्या देशामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरीचं चिंतन, वाचन, मनन आणि वारकरी संप्रदायाचा अभ्यास आणि अनुकरण केलं जातं.
आता तुम्ही ज्ञानेश्वरी बद्दल म्हणताय, मात्र हे जे आध्यात्मिक ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये जी तरुण पिढी आहे ती कुठेतरी या गोष्टीकडे दुर्लक्ष करते, तर त्यांनी ज्ञानेश्वरीमधून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर कशा पद्धतीची शिकवण त्यांनी या ज्ञानेश्वरीमधून घ्यायला हवी?
आळंदीमध्ये आणि Pandharpur मध्ये अनेक वारकरी शिक्षण संस्था आहेत की तिथं मोफत वारकरी शिक्षण संस्था दिली जाते. आणि याचबरोबर आपण जे म्हटलं की तरुण पिढी, खरंच तरुण पिढी वाईट नाहीये, त्यांना फक्त एक योग्य मार्ग जर आपण दिला, संतांनी दिलेला मार्ग आज आम्ही जसं ज्ञानेश्वरीच्या रूपाने प्रचार आणि प्रसार करतो, तसंच जर तरुणांनी हे पाहिलं आणि अनेक तरुण I T दिंडी या सोहळ्यामध्ये आहे, अनेक तरुण ज्ञानेश्वरीचं वाचन करतात, अध्यात्माचा अभ्यास करतात, त्यावर पीएचडी करतात. अनेक पुण्यामधील प्रसिद्ध अशा कॉलेजमध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथावर चिंतन, वाचन आणि पीएचडी त्याचबरोबर डिप्लोमा अभ्यासक्रम चालू केलेला आहे. ही काही तरुणांना नावं ठेवण्याची गोष्ट नाहीये, फक्त आपण काय करायचं, जे तरुण जे चाललंय त्यांना योग्य दिशा दिली, जसं माऊलींनी वारकऱ्यांना दिशा दिली तसं आपण ज्येष्ठांनी श्रेष्ठांनी जर तरुणांना योग्य दिशा दिली तर निश्चितच आजचा तरुण हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून आत्मोन्नत होईल आणि स्वतःचा आणि प्रपंचाचा उद्धार करून घेईल.
निश्चितच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही प्रकारचा जाती धर्माचा भेदभाव न करता ही वारी जी आहे ती पंढरीकडे वाटचाल करत असते आणि या वारीमध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सार्वभौमतेचा, समतेचा आणि एकतेचा जो संदेश आहे या वारीच्या माध्यमातून आपल्याला सततच मिळत राहतो. मी साक्षी, कॅमेरा पर्सन वैभव सह NewsUncut Pune.